तरी मुलगी असावी, लहानपणी अगदी बाहुलीच दिसावी. प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी, लहानपणी अगदी बाहुलीच दिसावी. बाबा बाबा म्हणत घरभर फिरावी आणि प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी. आजी आजोबांचा विरंगुळा असावी, तिच्याशी खेळताना वयही विसरावं. प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी. थोडीशी खोडकर, थोडीशी खट्याळ, पण प्रत्येकाचीच ती लाडकी असावी. याच पद्धतीने श्रावणी जी आहे, श्रावणी ही आपल्या आदरणीय मारुती विठ्ठल शेळके सर, जे या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण भारतामध्ये स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांना सातत्याने अठरा वर्षांपासून मार्गदर्शन करतात, त्यांची ही लाडकी कन्या. शेळके सर आणि शेळके मॅडम यांची ही श्रावणी जी आहे तिचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सगळेजण या ठिकाणी भेटतोय. पहा ना किती कामाची व्यस्तता असावी. आज सरांना श्रावणीचा वाढदिवस आहे, पण तरी सुद्धा आपल्या कर्तव्यावर निशून असणारे शेळके सर आज व्याख्यानाच्या एका कार्यक्रमाला गेलेले आहेत. तिचा आज वाढदिवस होतोय आणि म्हणून तिला जास्त वेळ न घालवता तुमच्या समोर केक कटिंगसाठी श्रावणीला बोलवतो. Please welcome on the stage today's birthday girl Shravani. Please चला सगळेच या. चला मृणाली, निरंजन, आदरणीय Shelkar sir, Shelkar madam, Shelke madam, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण श्रावणीचा आज बर्थडे करतोय. आपणही सर्वांनी या लाईव्ह बर्थडे सेलिब्रेशनचा आनंद घ्या. श्रावणी आता इयत्ता नववीमध्ये शिकते आणि तिच्या भविष्यातील सगळी स्वप्न साकार व्हावीत, पूर्ण व्हावीत. त्याचबरोबर शेळके सर, शेळके मॅडम यांनी पाहिलेली तिच्याबद्दलची सगळी स्वप्न साकार व्हावीत हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करू आणि श्रावणीला विनंती करतो की तिने केक कटिंग करावे. To you, happy birthday to you, happy birthday to birthday, birthday to you, birthday to you, happy birthday to you, happy birthday.
शेळके मॅडमला अशी विनंती करतो की त्यांनी श्रावणीला केक भरवावा. Happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shravani, happy birthday to you.
सगळ्यांनी एक एक जण खाऊन घ्या आता. कोण फोटो नाही काढले ते करा. नंतर फोटो काढू आपण. हा.
हम्म.
तर झालं का?
ये.
हम्म.
हम्म. खा, एवढं खाऊन टाक.
वालके सर, समारोप करा.
चला, या कार्यक्रमाचा गोड अशा कार्यक्रमाचा शेवट मी आदरणीय शेरकर सरांना अशी विनंती करतो की श्रावणीचा जो बर्थडे आहे तो या ठिकाणी आपण सेलिब्रेट करा आणि तिच्या भविष्यासाठी आपण शुभेच्छा द्याव्यात.
आज अतिशय आनंदमय सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. Shelke master mind scholarship academy and master mind scholarship academy संस्थापक अध्यक्ष आदरणीय मारुती विठ्ठलराव शेळके यांची लाडकी कन्या म्हणजे श्रावणी, जिचा सुद्धा या अकॅडमीमध्ये अतिशय मोलाचा वाटा आहे, अशा श्रावणीचा आज अभिष्टचिंतन सोहळा आहे आणि तिला मी आपल्या ऑनलाईनच्या सर्वच महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या वतीनं, गुरूंच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. मास्टर माइंड स्कॉलरशिप टीमच्या वतीनं आणि शेळके मास्टर माइंड स्कॉलरशिप टीमच्या वतीनं श्रावणीला पुढील वाटचालीसाठी, निरोगी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आज आपल्या ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून श्रावणीचा बड्डे या ठिकाणी संपन्न झाला आहे. सर्वांचे आभार व्यक्त शब्द म्हणजे thank you स्वरूपात या ठिकाणी श्रावणी व्यक्त करत आहे.
सर्वांनी मला शुभेच्छा दिल्या वाढदिवसानिमित्त, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.
दोन शब्दात कार्यक्रम समारोप करा ना, बंद समारोप करा ना.
तर पहा, या ठिकाणी श्रावणीने सर्वांचे आभार मानलेले आहेत आणि अतिशय गोड कार्यक्रमाचा या ठिकाणी शेवट होतोय. धन्यवाद.